Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत वरण आणि हे आपण वरण ब्राह्मणी सार म्हणून करणार आहोत, कारण बऱ्याच जणांना तेच तेच वरण खाऊन कंटाळा येतो. तर ही वेगळी पद्धत आहे. तर इथे मी ही तुरीची डाळ अर्धा तास भिजत घातलेली. बऱ्याच जणांना ॲसिडिटी वगैरे होते, तर तिच्यामध्ये कोणी मुगाच्या डाळीचा पण वापर करतात, पण तुम्हाला जर तसा प्रॉब्लेम असेल तर तुमच्या घरामध्ये कोणाला तर तुम्ही ते अर्धी मुगाची डाळ आणि अर्धी तुरीची डाळ इथे भिजत घालायची. तर हिला मी आता भिजत घातलेलं आहे, हिला आपण आता कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. आता मी सर्व डाळ कुकरमध्ये टाकून घेते आणि भिजत घातल्यानंतर ती लवकर शिजून तयार होते आणि मऊ होते, त्याच्यामुळे इथे आपल्याला अर्धा तास ही डाळ भिजत घालायची आहे. यामध्ये आपण टाकून घेणार आहोत पाणी. आपल्याला डाळ शिजेपुरतं याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत डाळ. हा, डाळीमध्ये हळद टाकून घ्यायची, सॉरी आपल्याला. आणि याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या, तुमची डाळ शिजत टाकताना याच्यामध्ये तुम्ही हिंग टाका, तुमच्या डाळीची टेस्ट अप्रतिम होते. याच्यामध्ये आपण हिंग आणि याच्यामध्ये परत टाकणार आपण थोडंसं तेल, जेणेकरून आपली डाळ उतू जाणार नाही, त्याच्यामुळे ते तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी कुकरचं झाकण लावून घेते आणि आपण इथे तीन शिट्ट्या घेणार आहोत. तर तुमच्या कुकरला किती शिट्ट्या लागतात तुम्ही तितक्या शिट्ट्या इथे घ्यायच्या आहे. तर आता आम्ही याच्या तीन ते चार शिट्ट्या घेणार आहे. तर आता आपली डाळ शिजेपर्यंत आपण इथे हे वाटण करून घेणार आहोत. इथे घेतलेलं आहे मी नारळाचा खीस, इथे ओल्या नारळाचा खीस घेतलेला आहे, जिरे आणि धनिया. तर हे आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊया. इथे मी बारीक खोबरं करून घेतलं, तर याच भांड्यामध्ये परत आपण हे सर्व एकत्र करून काढून घेणार आहोत. तर इथे मी हे वाटण करून घेतलं, तुम्ही बघू शकता. आता हे आपण साईडने ठेवून घेऊया. इथे आपल्याला ही डाळ एक संघ करून घ्यायची. तुमच्याकडे जर रई असेल तर तुम्ही रईने करा. आता मी याला छानपैकी इथे एक संघ करून घेते. तर मी इथे छानपैकी मिक्स करून घेते, तुम्ही बघू शकता आता. तर आता आपण फोडणी करणार आहोत. गॅस ऑन करून घेतलेले आणि कढईमध्ये तेल टाकून घेतलेले. जर तुम्हाला साजूक तूप टाकायचे असेल तर इथे तुम्ही साजूक तुपाचा वापर करू शकता, पण मी इथे तेलच टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला इथे मोहरी टाकून घ्यायची आणि तेल गरम झाल्यानंतरच इथे आपल्याला मोहरी टाकायची आहे. इथे घाई करू नका तुम्ही, तेल छानपैकी गरम झालेलंच पाहिजेत आपल्याला इथे. तर इथे आपली मोहरी फुटलेली, याच्यामध्ये आपण आता लगेच टाकून घेणार आहोत हिरवी मिरची. इथे मी एक हिरवी मिरची टाकून घेणार आहे. तुम्ही वाटणामध्ये पण हिरवी मिरची टाकू शकता.
आणि परत इथे टाकून घ्यायचे आपल्याला जिरे. आपण वाटणामध्ये जिरे टाकलेले त्याच्यामध्ये कमी जिऱ्याचा वापर करायचा आहे. आणि हळद, बरेच जण फोडणीमध्ये पण हिंग टाकतात, पण मी हिंग डाळ शिजतानाच टाकलेला आहे, त्याच्यामुळे मी ते हिंगाचा वापर करणार नाही. आणि कढीपत्ता आणि याच्यामध्ये परत टाकणार मी कोथिंबीर. आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची, ते एका साईडने एका हातामध्ये वरण घ्यायचं आहे आपल्याला शिजलेली डाळ, आणि एका ह्याच्यामध्ये आपल्याला झाकण घेऊन एका मिनिटासाठी फोडणीवरती ठेवायचे, कारण याच्यावर जर छान फोडणी बसली तर तुमच्या वरणाची टेस्ट खूप छान होती, म्हणजे आपला हा सार खूप छान होतो. त्याच्यामुळे तो एका मिनिटासाठी आपण याला असंच झाकण ठेवून देणार आहोत. तर इथे आपल्या वरणाला एक मिनिटं झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय खूप छान फोडणी बसलेली, कारण सुगंध येत आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया पाणी. आणि इथे मी थोडं गरम पाण्याचाच वापर करणार आहे, कारण गरम पाण्याने कोणत्या पण भाजीला म्हणा, कोणत्या पण याच्यासाठी तुम्ही वापरणार असाल तर याने टेस्ट छान येते, त्याच्यामुळे इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आपल्याला. तर इथे पाणी आपल्यानुसार घालायचं आहे, तुम्हाला खूप पातळ हवा की घट्ट हवा त्यानुसार इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर याला आपण आता छानपैकी परत मिक्स करून घेऊ. इथे आपल्याला ही याच्यामध्ये पोळी चुरून पण खाता येईल, अशा पद्धतीने करता येतो. तुम्हाला जर प्यायचा असला तर तुम्ही सार पिऊ पण शकता. तर याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि याच्यामध्ये आपण वाटण केलेले ते याच्यामध्ये टाकून घेऊया. याला bhramhani पद्धतीने सार म्हणतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण इथे छानपैकी याला दोन तीन मिनिटासाठी उकळी घेऊया. तुम्हाला अजून पातळ हवा असेल तर तुम्ही पातळ करू शकता. आता याला छानपैकी ते आपल्याला उकळी घ्यायची आहे. तर याला उकळी येत आहे तर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. सुगंध खूप छान येतोय. तुम्ही याच्यावरती जर साजूक तूप टाकलं आणि तो पिण्यासाठी जरी घेतलं ना तर खूप छान टेस्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि याच्यावरती आपण टाकून घेऊया भरपूर प्रमाणात वरतून कोथिंबीर. खूप छान सुगंध येतोय. आता तुम्ही याच्यावरती तूप टाका मस्तपैकी. बघा तुम्ही याला छानपैकी एक दोन उकळी घ्यायची आपल्याला, असं गदगद उकळी आलेली पाहिजेत आपल्याला या वरणासाठी. याला दोन मिनिटासाठी हा जो फेस आलेला तुम्ही फेस काढू शकता, तुम्हाला जर काढायचा असेल तर, पण इथे आपण सतत हलवत घेणार आहोत दोन मिनिटासाठी, कारण त्याने टेस्ट छान येते.
तर इथे आपलं तयार झालेलं आहे ब्राह्मणी सार, बघू शकता तुम्ही. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हां, तुमच्या फ्रेंडला, नातेवाईकांना शेअर करा आणि हां, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.